4 स्तरांच्या संरचनेमध्ये ती काम करत आहे. विकसित भारत युवा नेत्यांच्या संवादाच्या दुसऱ्या आवृत्तीचं आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथे केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी उद्घाटन केलं. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे देखील यावेळी उपस्थित होत्या. देशाच्या प्रगतिशील वाटचालीला कोणीही थोपवू शकणार नाही आणि युवा वर्गाला या वाटचालीमधले प्रमुख भागीदार बनवण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं उद्दिष्ट आहे, असं मांडवीया यांनी सांगितलं. देशाची 65% लोकसंख्या 35 वर्षांपेक्षा कमी वयाची असून ही तरुण पिढीच भारताला विकसित राष्ट्र बनवेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारताचा विकासाचा दर विकसित देशांपेक्षाही जास्त आहे आणि बेरोजगारीचा दर 3.5 टक्क्यांच्या खाली आला आहे, ही अतिशय अभिमानाची बाब आहे, असं त्यांनी नमूद केलं. विकसित भारत युवा नेता संवाद ही देशाचे भावी नेते घडवण्याची प्रक्रिया असून तुम्ही त्याचे भाग बनला आहात, असं त्यांनी सांगितलं. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या 1 लाख तरुण नेत्याची ही निर्मिती प्रक्रिया असून हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे, असं मांडवीया यांनी अधोरेखित केलं.
हमें हमारे देश के युवाओं को बनाना है. दोस्तों, हम युवा है. देश की 65% पॉपुलेशन बिलो 35 है. हमारा युवा देश है. आज डेमोग्राफिक डिविडेंड दोस्तों हमारे फेवर में है. हमारे पास डिसिसिव लीडरशिप है. आज देश एक ऐसे दौर से गुजर रहा है जो देश को आगे बढ़ते हुए कोई रोक नहीं सकता. आज देश पोस्ट कोविड, कोविड के बाद सारी दुनिया रिसेशन से बाहर नहीं आई है. वैसी स्थिति में एक देश 7 to 8% economic growth कर रहा है, जो डेवलप्ड कंट्री से भी ज्यादा है.
राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी देखील या संवादात मार्गदर्शन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या विकासाला इतकी गती दिली आहे की आता देश विमानातल्या ऑटो पायलट मोडप्रमाणे या मार्गावर निरंतर गतिमान राहील. मात्र या गतिमान भारताचं नेतृत्व कोण करेल आणि या पुढच्या काळात कोणामध्ये ती क्षमता असेल हा खरा प्रश्न आहे, असं डोवाल म्हणाले. त्यामुळेच योग्य निर्णय घेणारा नेता बनण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये निर्माण झालं पाहिजे, अशी अपेक्षा त्यांनी युवा नेत्यांकडून व्यक्त केली. पूर्ण विश्वास आणि निराधारानं आपला निर्णय राबवता येण्याची क्षमता विकसित करा. विज्ञान, तंत्रज्ञान, सुरक्षा अशा कोणत्याही क्षेत्रामध्ये ही क्षमता विकसित करण्यासाठी प्रयत्नशील राहा, अशा सूचना डोवाल यांनी केल्या.
दरम्यान विकसित भारत युवा नेते संवादात सहभागी झालेल्या देशभरातल्या 3000पेक्षा जास्त युवा नेत्यांबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी 12 जानेवारी रोजी या संवादाच्या समारोप समारंभात संवाद साधणार आहेत. या संवादाच्या निमित्तानं पंतप्रधानांनी समाजमाध्यमांवरून या कार्यक्रमातल्या युवा शक्तीचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. अद्भुत जोश आणि अतुलनीय निराधारानं ओसंडून वाहणारी आपली युवा शक्ती सशक्त आणि समृद्ध भारतासाठी वचनबद्ध आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. विकसित भारत यंग लीडर्स डायलॉगमध्ये देशभरातल्या युवा सहकाऱ्यांसोबत संवादासाठी मी अतिशय उत्सुक आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं आहे. या संवादासाठी निवड झालेले युवा नेते संवादाच्या अखेरच्या दिवशी आपल्या विषयाचं सादरीकरण करणार आहेत. राष्ट्रहिताच्या महत्त्वाच्या क्षेत्रांशी संबंधित युवा प्रणित दृष्टिकोन आणि अंमलबजावणी करता येण्याजोग्या संकल्पना ते सादर करतील. या संवादात सहभागी होण्यासाठी देशभरातल्या युवा वर्गामधून 3 टप्प्यांवरच्या निवड प्रक्रियेद्वारे युवा नेते निवडण्यात आले. यामध्ये राष्ट्रव्यापी डिजिटल प्रश्नमंजुषा, निबंधलेखन आणि राज्यस्तरीय दृष्टिकोनाचं सादरीकरण यांचा समावेश होता. या 3 टप्प्यात सर्वोत्तम गुण मिळवणाऱ्या नेत्यांना या संवादासाठी निवडण्यात आलं होतं. विश्व हिंदी